गेली घावा नाही.
काय?
धार काढाय गेली, भाजी शिजाय टाकून तवर चूल गेली इजून. म्हणलं की जा फुकायचं गावा नाही ना, कुठं ठेवलंय ती.
फुकार आहे.
हा दिसते का तुला?
हा, नाही दिसत.
हम्म कुठं ठेवली ती?
बाहेरची आणू का?
नको राहू दे आता. धार काढून आणली, दूध गाळायचे अजून. पण म्हणलं ह्याला जाळ फुका, भाकरी करायच्या ना. तुम्ही म्हणता ना आत्या कुठे गेल्यात, बापू कुठे गेल्यात. आत्या आणि बापू गेल्यात राशीनला दुपारीच. मी मस्त मला म्हणलं होतं की दुपार रानात जायचंय असं, पण आत्याचा बापूचा फोन आला, भाजी नाही काढायची, भाजी भिजावली या, लग्न आहे उद्या राशीनला. मग आत्या म्हणल्या भाजी नाही काढायची म्हणल्या आजच लग्नाला जाते संध्याकाळनं, आणि उद्या लग्न लागलं की माघारी यायला. म्हणलं बर, म्हणून रानात नाही गेली. आता भाजी काढायची गुरुवारी, तवर नाही काढायची, कारण का संपतली संपली आज. आता दुसरा प्लॉट आला या, पण तिला टायमिंग आहे अजून चार पाच दिवस, म्हणजे आठ दिवस टायमिंग आहे. मग उपटायची कोथमीर आणि भाजी. अजून भाकरी व्हायच्या. तर भाजी शिजली या. भाजी छानपैकी आज डाळीची आमटी केली लय दिवसातनं, मटकीच्या डाळीची आमटी. मटकीची डाळ भाजून वाटली, वाटली थोडी टाकली, शेंगदाणा नाही टाकायचं. डाळीची भाजी केली ना आमटी, कोथिंबीर खोबरं थोडंसं आणि डाळ आणि ती शेंगदाणा नाही टाकायचं. मग आपण पुरण पुरणपोळी केल्यानंतर ती येळवणी निघल्यावर कशी डाळीची आमटी आपण आमटी करतो पोळ येळवण्याची, तशी लागते आता आमटी, छान लागते अशी. म्हणून तशी करायची बिना शेंगदाण्याची. ही भाजी शिजली, आता भाकरी करायच्यात, दूध उगाळते आता. सकाळच्याला मेथीची भाजी नीट करून ठेवली हो का, आता येताना आणून घेऊन आलत्या छानपैकी. सकाळ शाळा आहे पोरांची म्हणल्यानंतर हाय ना, डब्याला करायची.
हम्म.
गॅस भरून आणला जाऊन, गॅस संपला होता सकाळी. आमच्यात गॅस संपला की लगेच भरून आणतात. सकाळी संपला होता, मग अशी तर बापू राशीनला जायच्या आधी बापू म्हणलं बापूंचा
परत मग उद्या दिवसभर नसतो ना.
कोण आणायला जायचं,
सकाळचा संध्याकाळ स्वयंपाक चुलीवरच असतो, पण चहाला त्याला दुपारचा लागतो.
चहा सारखा लागतो. कुणी आलं गेलं असं येतच कुणी पण, मग चहा नको का कराय त्यांना, म्हणून करावं लागतं.
हम्म.
पाणी संपले या, मोटर जोडावं लागलं. काय इथल्या डिपीचा झालाय घोटाळा, त्याच्यामुळं थ्री फ्यूज मोटर चालत नाही त्या, त्या सिंगल फ्यूज मोटर जोडावं लागेल. तर सकाळच्याच पाण्याची पंचायत होती अण्णाले, त्याआधी मोटर जोडावं लागेल. आज दूध थोडं निघले गाईला, आज थोडं वाईट खायला कमी पडलं तिला.
काय मग मग भाकरी करायच्या तर आता चपात्या
काय नाही आता, आता लगेच भाकरी करायच्या. आता कालवण लय उखाळ वाळलं, लय लाकूड घातलंय ती चोख खा खा पार
असून द्या. मला तर काही लई भूक नाही.
इथंच मांडते.
असून द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट. काय म्हणायचंय का तुला?
आ तिकडे पप्पा होते की, पप्पाला दाखव की,
बर, पप्पाचं काय चाललंय दाखव. आता पप्पा आराम आरामातच आहे तो आता, काय नाही बातम्या बितम्या.
दाखव की थोडं.
नाही नाही हा काय पळत गेल्याला दिसली की मोबाईल ठेवून लगेच. काय म्हणताय?
काय नाही बाबा मला.
काय आता आराम म्हणा.
हा, आराम आराम आता जेवायचं.
आता इतक्या दिवस झोपण ते नाही भेटली म्हणा, आता आरामच करायचा.
हा, ऐ गं, आराम निवांत.
मला पण नाही आता.
हम्म. जाऊ दे, असू दे. झाला का स्वयंपाक? मग जेवायचं.
नाही, भाकरी चालल्यात आताशी भाजी झाली या.
असं
काय भाजी केली?
डाळीची आमटी.
बरं बरं असं.
अय्यो.